Dinkache ladoo खाल्ल्याने हाडे मजबूत राहतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, थकवा नाहीसा होतो, मासिक पाळी नियमित होते, मणक्याचा त्रास असेल तर डिंकाचे लाडू आवर्जून खावे. कॅल्शियमचा तर शरीरासाठी मोठा खजाना आहे. सांधेदुखी व कंबरदुखी यावर गुणकारी मस्त असे डिंकाचे लाडू. Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी डिंकाचे लाडू. तर त्याच्यासाठी ना कुठलीही एक वाटी जी आहे तर ती सेट करून घ्यायची आहे, एकच वाटी लागणार आहे आपल्याला. तर इथे ना मी काय करणार आहे की पहिले जी खारीक आहे तर माझ्याकडे फारसं काही जास्त ऊन येत नाही, तर त्याच्यासाठी मी इथे काय करते आहे की खारीक जी आहे तर चांगली अशी पहिले बारीक चॉप करून घेतली, त्याच्यातलं बीज काढून घेतलं आहे, परत त्याचं देठ असतं ते पण काढून घेतलं आहे आणि मीडियम गॅसवर याला चांगलं असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर हे गरम असताना सॉफ्ट लागेल तुम्हाला, पण ते जसं थंड होईल ना तर खारीक जी आहे तर ती कडक होईल. तर त्याच्यानंतर इथे मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीला पण छान असं खरपूस त्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. तुम्ही बघू शकता उडदाची डाळ जी आहे तर ती छान अशी भाजलेली आहे. तर ही बिना छिलक्यावाली उडदाची डाळ आहे. एका प्लेटमध्ये त्याला ट्रान्सफर करायचे आणि थंड होण्यासाठी त्याला साईडने ठेवायचे. तर त्याच वाटीने एक वाटी इथे मी खोबर खीस घेतलेला आहे. हा रेडीमेड खोबर खीस आहे, तुम्ही घरी बनवलेला असेल तर तो घेतला तरी चालेल. आणि तुम्ही बघू शकता खोबर खीस पण छान असा कलर चेंज होईपर्यंत मी त्याला छान भाजून घेतलेला आहे मीडियम गॅसवर कमीत कमी 3 ते 4 मिनटं. आणि एका मोठ्या परातीमध्ये त्याला थंड होण्यासाठी ट्रान्सफर करून द्यायचे. सगळे जे पदार्थ आहेत तर ते थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरमधून काढून घ्यायचे. तर इथे ना मी एक वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तर इथे तुम्ही ड्रायफ्रूट जे आहे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू, बदाम आणि थोडेसे पिस्ता. तर इथे ना मी काय करते की माझ्याकडे होतं हे भांडं, तर मी याने छान असं बारीक चॉप करून घेते त्याला. एकदम असं बारीक नाही होत ते पिठासारखं, पण थोडंसं जाडसर राहतं आहे, म्हणजे लाडूमध्ये पण छान दिसेन पण आणि खायला पण खूप टेस्टी लागेल. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये पण कुटू शकता त्याला. तर त्याच वाटीने मी इथे एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि कमीत कमी 5 ते 6 चम्मच आपल्याला कढईमध्ये त्या वाटीमधलं तूप आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. आणि इथे अर्धी वाटी मी डिंक घेतलेला आहे. तर आपण डिंकाचे लाडू बनवतोय तर डिंक जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये घेतला तरी चालतो, पण अर्धी वाटी जे आहे तर ते एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तर तुपामध्ये छान डिंकाला तळून घ्यायचे, कुठेही म्हणजे असं थोडंसं कडकपणा वगैरे असेल तर त्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे, नाही तर काय होतं दाताखाली जास्त असं कचर कचर लागतं. त्याच्यासाठी डिंक जो आहे तो व्यवस्थित मीडियम गॅसवर चांगला असा तळून घ्यायचा आहे. तर इथे सगळा डिंक जो आहे तर मी छान असं तळून घेते आणि एका मोठ्या भांड्यामध्ये त्याला ट्रान्सफर करते. तर डिंक जो आहे तर तो मी तुम्हाला नंतर सांगतेच की काय करायचं आहे.
जे बारीक चॉप केलेले होते ड्रायफ्रूट्स तर ते तुपामध्ये परत त्याला परतून घ्यायचे. तर इथे ना मी अजून त्याच्यामध्ये 2 चमच तूप ॲड केलं होतं आणि परत त्याला चांगलं म्हणजे जे ड्रायफ्रूट्स आहे तर त्याला चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ते पण ड्रायफ्रूट्स किती छान असे भाजलेले आहे. मीडियम गॅसवर, फुल गॅस करायचा नाही आहे आणि खूप जास्त असं कमी पण नाही ठेवायचं आहे. तर सगळं जे म्हणजे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहे छान भाजलेले आहे ते पण त्या डिंकाच्या याच्यामध्ये ॲड करायचे मोठ्या भांड्यामध्ये. तर इथे मी थंड होण्यासाठी थोडा वेळ त्याला साईडने ठेवणार आहे आणि जे ड्रायफ्रूटचं जे बारीक मिश्रण आहे ते ॲड केल्याच्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे डिंकामध्ये, तळलेल्या डिंकामध्ये, आणि थोडंसं साईडने ठेवून द्यायचे. तोपर्यंत इथे उडदाची डाळ पण छान थंडी झालेली आहे. ते पण मी चांगलं असं मिक्सरमधून बारीक असं एकदम पिठ्ठी सारखं बनवून घेणार आहे, पिठासारखं, आणि एखाद्या चाळणीने छान त्याला गाळून घ्यायचे. म्हणजे काय होणार की वरची जे जाडसरपणा आहे तर तो त्या लाडूमध्ये येणार नाही आणि आपल्याला खायला पण खूप व्यवस्थित मस्त टेस्टी लागेल. तर वरचा जो पार्ट आहे म्हणजे भाग आहे तर तो नाही टाकायचा आहे. तर इथे खारीक पण चांगली थंड झाली होती आणि खारीक थंड झाल्याच्यानंतर चांगली अशी म्हणजे कडक झाली होती, तर मिक्सरमधून आरामशीर निघते ती. तर परत मी याला काय करते, जी खारीक आहे तर त्याला मिक्सरमधून चांगलं असं बारीक पावडर त्याची काढून घेणार आहे, पण त्याला नंतर मी चाळणारच आहे. तर इथे काय करायचं आहे तर सुरुवातीला ना खारीक काढताना पल्स मोडवर त्याला फिरवून घ्यायचे, एकदम असं फुल नाही करायचे. तर इथे बघू शकता खारीक पावडर जी आहे तर ती बनवून तयार झालेली आहे आपल्या घरच्या घरीच मस्त. तर तुम्ही इथे रेडीमेड खारीक पावडर पण वापरू शकता, पण मी इथे माझ्याकडे खारीक होती तर मी खारीकच वापरलेली आहे.
आणि खोबर खीस पण छान असा थंड झालेला आहे. तर तुम्ही इथे काय करू शकता की हाताने पण त्याला चांगलं असं बारीक करू शकता, तो आरामशीर होईल. पण इथे मी मिक्सरमधून काढून घेते आणि मिक्सरमधून काढल्याच्या नंतर बघू शकता एकदम असा बारीक झालेला आहे तो, म्हणजे चाळण्याची पण गरज नाही आहे. तर हे जे मिश्रण आहे ना नंतर मी तुपामध्ये परत थोड्याशा तुपामध्ये परतून घेणार आहे छान. ऑलरेडी सगळं तर भाजलेलं आहे पण तरी थोड्याशा तुपामध्ये त्याला परतून घ्यायचं आहे, नंतर मी करणारच आहे. तर इथे मी जे डिंका आहे आणि ड्रायफ्रूटचे जे बारीक बारीक केलेले जे मिश्रण आहे तर ते त्याच्यामध्ये ॲड करून एखाद्या वाटीच्या साहाय्याने याला असं चांगलं असं थोडंसं जाडसर याला बारीक म्हणजे करू शकता. तर इथे तुम्ही डिंक जो आहे तर तो मिक्सरमध्ये फिरवला ना तर डिंकाचं पूर्ण पाणी पाणी होतं, तर त्याच्यासाठी असंच एखाद्या वाटीच्या साहाय्याने त्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये इथे 3 ते 4 चम्मच परत तूप ॲड करायचं आहे त्या वाटीमधलं आणि त्या तुपामध्ये इथे आपल्याला जे खारीक पावडर बनवलेली होती, उडदाची डाळीचं पावडर बनवलेली होती आणि खोबर खीस ते चांगलं असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे कमीत कमी 2 ते 3 मिनटं, कारण की ऑलरेडी आपण ते सगळं जे मिश्रण आहे तर ते पहिले भाजून घेतलेलं आहे. पण पहिले कसं भाजताना तूप वगैरे नव्हतं ॲड केलं, त्याच्यासाठी आता थोडंसं तूप ॲड करून त्याला चांगलं असं परतून घेतलेलं आहे. हा फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे आणि परत त्याच मिश्रणामध्ये, डिंकाच्या मिश्रणामध्ये त्याला ॲड करायचे. परत चांगलं असं त्याला मिक्स करून घ्यायचे आणि थोडा वेळ साईडने ठेवून द्यायचे. तर इथे सगळं जे तूप आहे वाटीमधलं ते कढईमध्ये टाकायचे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. एकच वाटी आपल्याला इथे पूर्ण याच्यासाठी लाडूसाठी आपल्याला एकच वाटी इथे तूप लागतंय. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ म्हणजे की आपण जे चपाती वगैरे बनवतो ना, तर तेच मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याला चांगलं असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, छान त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे आणि मस्त असं तुपाचा वास येईपर्यंत त्याला पिठाला जे आहे तर ते भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पिठाचा छान असा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. तर एकदम मस्त मीडियम गॅसवर याला कमीत कमी 5 ते 6 मिनटं याला चांगलं असं भाजून घ्यायचे आणि परत त्या मिश्रणामध्ये ते सगळं जे गव्हाचं पीठ आहे तर ते ॲड करायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि थोडा वेळ साईडने ठेवून द्यायचे. तर इथे मी काय करते, साखरच्या ऐवजी ना गूळ वापरते. तर तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही असं पिठी साखर किंवा मग जसं त्याचं वितळून पण साखर जी आहे तर तुम्ही टाकू शकता. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एकच वाटी मी सगळीकडे वापरलेली आहे, तर त्याच वाटीने इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. एकदम परफेक्ट आहे. तर गुळाला कुठलीही आपल्याला चाचणी वगैरे नाही बनवायची आहे किंवा तुपामध्ये पण परतून नाही घ्यायचे, असंच त्याला गरम करून घ्यायचे आणि छान त्याला मेल्ट होऊ द्यायचे. आणि त्याच्यानंतर गरम झाल्याच्यानंतर लगेच त्या मिश्रणामध्ये ते ॲड करायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. जसं मी सांगितलं, गुळाची कुठलीही आपल्याला चाचणी वगैरे नाही बनवायची आहे, फक्त गूळ जो आहे तर तो चांगला असा विरघळून घ्यायचा आहे आणि सगळ्या मिश्रणाला आहे ना चांगलं असं लवकर लवकर चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. आणि लाडू जे आहे ना तर ते गरम असतानाच लाडू बांधल्या जातात, नंतर पण बांधल्या जातात थंड झाल्यावर, पण मग थोडंसं खूपच जास्त असं दाबून दाबून बनवावे लागतात. पण गरम असताना ना पटापट लाडू जे आहे तर ते बनवून आपल्याला तयार करता येतात. तर इथे मी सगळं जे गूळ आहे तर तो चांगला असा मिक्स करून घेतलेला आहे. छान असे मस्त छोट्या छोट्या साईजचे लाडू बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही दिवसातून एक लाडू खाल्ला ना तर भरपूर झाला, खूप जास्त असे लाडू नका खाऊ, नाहीतर मग त्रास पण होऊ शकतो पोटाचा. तर त्याच्यासाठी इथे दिवसातून आपल्याला फक्त सकाळच्या टायमाला एक छान असा लाडू खायचा आहे. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की बनवा आणि तुमचे लाडू जे आहेत ते कसे झाले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझी रेसिपी तुम्हाला थोडी पण आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. स्वस्त रहा, मस्त रहा, चांगलं जेवण.